करवीर तालुक्यातील बोलोली ग्रामपंचायतीमधील कर्मचारी अशोक कांबळे याला कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कामावरून कमी करण्यात आलंय. मात्र अशोक कांबळे यांनी RPI संघटनेचा आधार घेऊन जिल्हा परिषदेत आंदोलन करून दबाव टाकला. त्यामुळे जिल्हा परिषदेनं कांबळे याला कामावर घेण्याचे आदेश दिले आहेत. अरेरावी करणाऱ्या अशोक कांबळेला पुन्हा कामावर घेतल्यास बोलोली ग्रामपंचायतीचे सदस्य आणि गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी सामुदायिक राजीनामा देतील असा इशारा बोलोलीच्या सरपंच पौर्णिमा कांबळे यांनी दिलाय. करवीर तालुक्यातील बोलोली ग्रामपंचायतीमधील कर्मचारी अशोक कांबळे याला कामचुकारपणाच्या कारणावरून ग्रामपंचायत प्रशासनानं कामावरून कमी केलंय. अशोक कांबळे हे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांशी उद्धट भाषा वापरत असल्याची तक्रार आहे. कामावरून कमी केल्यामुळं अशोक कांबळे यांनी RPIचा आधार घेऊन जिल्हा परिषदेत आंदोलन करत प्रशासनावर दबाव आणला. या दबावातून जिल्हा परिषद प्रशासनानं अशोक कांबळेला कामावर हजर करून घेण्याचे आदेश दिले आहेत. मात्र ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचा अशोक कांबळे याच्या पुनर्नियुक्तीला विरोध आहे. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी याप्रश्नी पत्रकार परिषद घेतली. उद्धट वागणाऱ्या अशोक कांबळेला कामावर हजर करून घेतल्यास सामूहिक राजीनामा देण्याचा इशारा दिलाय. ग्रामपंचायत सदस्यांसह बोलोली गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी सामूहिक राजीनामा देतील आणि उपोषणाला बसतील असा इशारा सरपंच पौर्णिमा कांबळे यांनी दिलाय. यावेळी संभाजी बाटे, शशिकांत बाटे, ज्ञानदेव कांबळे, शिवाजी सातपुते, शिवाजी पाटील, उत्तम पाटील, दिलीप पाटील, शिवाजी पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.